करवंद घेतल्यात, काढल्यात खायला. चिव बघा आमची कशी झोपली आहे, जागा होईना म्हणून.
उठकीच वेळ.
हे मला बी पाहिजे. संपवलं काय?
नाही, थांब की अजून.
बघा आता आम्ही आलोय आतमध्ये, पोचलोय मंदिराच्या इथं.
हे बघ की गुलाल.
जाऊ आता.
किती वाजले बरं?
आहे की ते खायचं सगळं.
हो, घेतल्या मंदिरात आपण गेलेलो. हो, किती तिथं
गोळा गोळा.
बुड सिद्धनाथ आहे ना.
बुडीशी नातोय. बायको आहे की गेली वाटतं पाय.
आता आतमध्ये चाललोय बघा आम्ही आता. तर बघा मंदिरात अशी दिसलाय आम्हाला. तो बुडाचं कोण कोण आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा, कोण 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 यात्रेला आलेला आहे.
कबाड गेली.
तर ही माझी पहिली यात्रा आहे. तर बघा
नाही ये की परत मग गेला.
तर मंदिरामध्ये आता आम्ही चाललोय, गुलाल वगैरे घेतो काही लागल ती. तर इथं तर बघा माणसं किती गर्दी आहे.
दोघांना
काय ना
वटी बिटी नाही. अरे इथं ठेवाय पाहिजे होतं ते.
तर बघा आता आपण बघा किती गर्दी आहे.
लोकांनी वाट वाट बघ.
मंदिरात गेलोय बघा आम्ही आता.
श्रेयांश सुरेश
हे बी लावा द्यायचं त्यांनी. हं, बघा यो
चांगलं आहे.
वेदांश देवीदास जाधव, राहणार वलवण यांच्याकडून.
आमच्या गावाचे आहेत ना प्रसाद आहे, तर तिकडे आता आम्ही प्रसाद करायला चाललोय सगळी. तर बघा या सर्वांनी जायला देवाच्या जत्रेमध्ये. त्यांना लागलं, मला लागलं, इकडे आलं.
का की तुम्ही पण न्याला असं टाका. मी म्हणते उलट.
बघा वाटे फेकते ती कसे.
होय होय. मी तर पहिल्यांदाच जत्रा बघते. बघा कशा कोपऱ्या उठते, याच्या तोंडावर येऊन लागले आता.
हिरवीवाली
घातली नाही तिथं ठेवून आलीस की तू जेवताना काढलेली का?
ए बुट्या
सायकल पाय
ए तिथे अरे कोणाला पण कसं मारतोय?
धरावा लावलाय. चल ना, खाली उतरायला जागा आहे का इथनं? बाळा पडचल बाजूला.
एक सेकंड एक सेकंड.
खाली उतरूया का? हो हो बघूया बघ. पप्पा कुठे तिथं?
पुढे गेले.
ए लागला बाई, लागला जोरात. हिला लागला लागला हिला. बाई आली परत आली. पोरींनो बाजूला व्हा, पोरींनो. पोरगी आहे करत.
ए मागे हो. का असतं ना हे आता वाट्या कर लागणार आहे, आता लागणार आहे. हे मला ढकलू नका माग. ए बाई तू नीट उभी राहा मागे हो. थोडा थोडा कशाला ग काय बी करतीस तू तर. गप उभं राहावं बघतोय ना. हे नाणी ते पडतीली. चांगलं. हे देवा, ही लागायचं का ना कुणाच्या डोळ्यात? देव आहे देव. पालखी बघ, पाया पड. चांगलं. हे बी डोळ्यात लागलं. लागल तिकडं सर तिकडं. आपल्याला लागायचं बी आहे.
नाही नाही, बघू दे बघू दे.
ही तू कुठेतरी वाटी पडली.
नाही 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 पडली, नाही पडली.
हो
मम्मी चल ना पुढं.
चुप, दिसत नाही का गर्दी? हा माहिती मला ते.
हा
बाई डोळ्याला लागता लागता राहील. कुठे
बाई मे
बाळा जत्रा म्हणलं की असं असतं, तुम्ही कधी बघितली नाही ना, त्यामुळं.
रे.
चुप.
पार तू. अग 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 अग
असू दे, तुझी आली ती कर.
दिया दिया तिकडं डोळ्याला लागल तार आहे त्याला. तो बघ तार आहे. ए बाय तुला लागायचं तो. ती बरोबर नेतात आपल्याला, टेन्शन नाही घ्यायचं गर्दीत. तो कसला तापकेरी पण
कुठं तरी ना.
आता आम्ही बसलो या, पालखी इकडे येत आहे, त्यासाठी बघा पब्लिक किती उभी राहिलेली आहे बघायला. चला उभा राहा, उभा राहा बघायला. आता खोबरं लागणार, लागू दे. वायर आहे ना मधी, तरी बी तसंच होतंय कॅमेरा. तर बघा आता आम्ही बघितला सगळा सोहळा. तर आता चाललोय आम्ही पण देव घेणारी. चल तुम्हाला दावते. आता इथलं झालंय सगळं, पाया बिया पडलो आणि आता निघालो आम्ही. तिथं सोहळा झाला, आता काठी परत मंदिरात चाललेली. मंदिरात चालली ना काठी आता. आता ही मंदिरात जाणार काठी. हे बघा आम्ही बी जातो. तर बघा पब्लिक बघा किती आहे.
चालायचा खूप कंटाळा आलेला आहे, म्हणून आम्ही आहे ना रिक्षाने पुढं चाललोय. वाईच काय त्यांना लागतंय, मुलींना काय खेळणी वगैरे घेणार आहे म्हणून. बघा लय कंटाळलो, कसली जत्रा आहे बघितली ना, मस्त वाटली ना सर्वांना खुश. तर बघा आम्ही मूर्ती घेतलेली आहे देवाची. दर पकड पाकिट दे, व्हिडिओ चालू आहे, दे पाकिट दे.
फुलातच टाकले असू दे.
मला वाटतं देवाला पाकिट म्हणून.
कुठलं पाणी लागलं की खराब होतो, लॅमिनेशन खराब होतं, काच पण खराब होते. ही कसं काय होत नाही याला. जसं दही दूध घालताल तशी उजाळणार. आणि मूर्ती कशाची आहे तुमची? पितळाची नाही, पंचधातूची आहे.
नक्की का
खोटं बोलून द्यायचं नाही, देव आहे ते. खायच्या बाबतीत तुम्ही ते खोटं बोलता.
काय घ्यायचं? अंधार झालेला आहे आणि सर्व माणसं गेलेली आहे. तर आता आम्ही देव आणलेला आहे ना, त्यामुळे आम्ही वर चाललोय परत. बघा अंधार पडलाय सर्व. तर आता आम्ही देव आणलाय ना, देवाला भेट घालून येणार आणि मग मग देवाला घरी घेऊन जाणार आहे. मुंबईला न्यायचं आहे म्हणून देवाची भेट घालून आणायची. चला तुम्हाला दावते मी. तर बघा मंदिरात आलोय आता आम्ही.
पावती आहे त्यात. आहे का पावती? हा.
आम्ही देव वगैरे घेतलाय बघा यांच्याकडे आहे. आता ते मुंबईला जातील ना, तेव्हा ते अभिषेक करून मग देवाला स्थापना करायचं. मी तर काही जाणार नाही आहे, मी राहणार आहे गावाला. तुम्हाला जाऊ ते व्हिडिओ करून. तर बघा आता पालखी गेली इथनं, टॉर्च चालू होत नाही, तर आता आम्ही निघायला लागलो सगळे. डेटा is last mobile. तर बघा आता जत्रा संपली, सर्व चाललेत घरी आता आपापले. बघा तर आम्ही बी निघालोय.
पाण्यावरच दिवस
नाणी व्हिडिओ काढ घेतला
तिथून व्हिडिओ कॉल शिवाजी महाराज.
इथलं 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 काढ.
कुठनं?
शिवाजी महाराजांचा बाहेर बाहेर पकड, बाहेर नीट पकड गाडी.
ए भैया तुझं काय पोलीस बी निघाले तर परत शिवाजीचं टाक.
तो घेता आम्ही.
हा बघ.
ट्रॉफिक मध्ये आलो घरी यायला लागली ट्रॉफिक.
तर बघा आज विट्याची बी जत्रा आहे.
तेव्हा मी ते ये ना डोक्याला.
चल तिकडे जाताना घे. धर ना तिकडून काढ, इथनं मला काढायचंय. बैलांचं काय आहे?
तर बघा आम्ही फिरतोय, सामानला काय रस्ता आणि जेवण बी भेटत नाही लवकर कधीच. तर बघा आता आम्ही हॉटेलमध्ये जेवायला आलेलो, तर ऑर्डर देते ती.
हे ट्रिपल राईस आणि ट्रिपल नूडल बरोबर आहे ना? हा, मग इथं दोन ठेव, तिथं चार ठेव. हा.
बघा हे जेवायला नूडल, ट्रिपल नू नूडल ना आणि ट्रिपल राईस मागवलाय.
नूडल बरोबर सूप येईल ना?
तर बघा सूप मागवलं, व्हेज आहे पण आम्ही खावा ये खावा. तर बघा सगळे बसले, ते काय घेतलंय बघ. तर बघा आता जेवण झालंय आमचं, आम्ही चाललो आता गाडीत बसायला. तर बघा दोघींना खाऊन पिऊन जाऊन बसलेत रिक्षापाशी. माझं तर डेस्क पडलंय. तर बघा आता विट्यामध्ये पोचलोय आम्ही सर्व.
ये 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 ये
तर बघा शिवाजी महाराजांचा सजावट किती मस्त केलेली आहे.
ये ये.
तर बाबाचा फोन आलेला आहे, मम्मी बाबा संग बोलत आहे.
हा, ठेव ठेव ठेवा ठेवा.
बस का?
हा, ठेव.
इथं ठेवू का? इथं ठेवा.
हळदी कुंकाचं द्या ना काय.
ते तिकडं सर्कल जरा.
आणि ते तिकडून रिक्षा घेऊन जा, दोन तीन घेऊन इथं हाय होतं ते मोठ हाय, दोन भरले यात हाय बाय. काय नाही, काळजी आपण असं म्हणजे काळजी घ्यायला लागते हा.
केंड आहे, केंड आहे का? केंड केंड आहेत का?
केंड कुठे आणायचं?
केंड मोठे असते ना,
काय हा आणायला दोन तीन आणते की जाऊ.
दोन चार टाकी काढून ये. टी व्ही ह्याच्यावर ठेव आणि टाकी नाही आणि त्यात ठेव.
त्याला घ्यायचं मला.
त्याला घे नंतर ना, पण टाकी नाही दोन तीन दोन चार.
Sorry sorry.
कुठे भेटलं पाणी? थांब, झाड मारू नका. नको सजाडलं.
अरे
काढायचं का असं ठेवू?
नको ये.
प्लास्टिक.
काढून राहू दे इथं, तसंच राहू दे,
हा, प्लास्टिक मधनं नाही, राहू द्या तसं ठेव. हे अगं ते तांदळाचं वर ठेवू.
असंच
नको खालीच राहू दे.
अगं वर ठेव.
रेवणशीत महाराजांना कशाला ढकले करते.
अरे आज काय नसतं रे, येडे कुठले.
असंच काय नाही होत त्याला वा तसं आणि ठेवत्यात.
हं, ठेव ते.
मग सकाळच्याला अभिषेक करा आहे का नाही
ठेव.
हं, ठेव.
दैवा ते करून.
दोन्ही हाताने ठेवा. ठेवलं
हे आता.
नीट ठेव रे बाप्पा, बघ नीट ठेवा.
बरोबर, ठेवलं का गोड्याचं?
आहे का बघ.